महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीन वर्षापूर्वी एक मोठा भूकंप झाला. राजकीय पक्ष शिवसेना या पक्षाचे दोन तुकडे झाले. उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख होते. त्याच पद्धतीने जे आमदार आणि खासदार फुटून गेले त्या सगळ्यांच्या एव्ही फॉर्मवरती उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून सही होती. तिकीट पक्षाचं वाटप करत असताना उद्धव ठाकरे हेच प्रमुख होते. मग असं अचानक काय झालं की पक्ष हा उद्धव ठाकरेंचा नाही म्हणून घोषित करण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोग आणि सरकार सत्ता मिळून उद्धव ठाकरे यांचा राजकारणातून संपवण्याचा डाव हा समोर येऊ लागला. मंडळी, याच संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांच्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. त्यांची सुनावणी आजपासून सलग घेऊ असं म्हणणारे न्यायाधीश यांनीही आता काय केलंय तेच बघूया. नेमकं यामध्ये कोर्टात घडलंय काय? न्याय मागायचा तरी कसा आणि न्याय मिळणार तरी कसा? नेमकं चुकलंय कोण आणि खरं कोण हे ठरवण्यासाठी कित्येक दिवस लागतात. म्हणजेच न्यायालयामध्ये न्यायनिवाडा होण्यासाठी ताटकळत बसावी लागणारी ही यंत्रणा आणि सर्वसामान्य माणसाचे होणारे हाल अशा अनेक गोष्टी न्यायालयामध्ये प्रलंबित असतात. मंडळी, शिवसेना नक्की कोणाची, धनुष्यबाण कोणाचा, ठाकरेंचा की या ठिकाणी शिंदेंचा? या ठिकाणी आमदार अपात्र तर कोणी झालं नाही, मग या ठिकाणी पक्षांतर बंदीच्या कायद्याचं काय असाही प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडलेला आहे. मतदानाची तारीख या ठिकाणी नक्की झालेली आहे. निवडणुकीच्या अगोदर या गोष्टीचा फैसला होणं अपेक्षित होतं, मात्र या ठिकाणी आता सर्वात मोठी अपडेट आली ती ही थेट दिल्ली सुप्रीम कोर्टामधून. आज न्यायालयामध्ये सलग या ठिकाणी पक्षचिन्ह आणि त्याचबरोबर ती नक्की पक्ष कोणाचा या संदर्भामध्ये निवडणूक निकालाच्या या ठिकाणी निकालाविरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये तीन सदस्यीय खंडपीठासमोर सुनावणी पार पडणार होती. या ठिकाणी आज सर्व पक्षीय वकील आणि नेते आज दिल्लीमध्ये उपस्थित होते. मात्र अचानक असं काय झालं की जी आजची सुनावणी आता थेट एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे तोपर्यंत नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या सर्वांच्या निवडणुका पार पडून जातील. त्यानंतर ठरणार पक्ष कोणाचा, नक्की विश्वास ठेवायचा कोणावरती, खरा पक्ष कोणाचा. जर उद्या उद्धव ठाकरेंना पक्ष मिळाला तर या धनुष्यबाण चिन्हावरती आणि शिवसेना नावावरती आत्तापर्यंत ज्यांनी सत्ता आणि सत्ता उपभोगली त्यांचं काय, असे असंख्य प्रश्न. त्याचबरोबर ती पक्षांतरबंदी कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्या आमदारांचं काय, असे असंख्य प्रश्न पडतात. या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये जलद सुनावणी होणे अपेक्षित होती, मात्र ती पार पडली नाही.
आजची सुनावणी पुढे ढकलण्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा एक धक्काच मानला जातोय, कारण की आज त्यांच्याकडून एकतर धनुष्यबाण चिन्हाचा सोक्षमोक्ष लागावा ही त्यांची अपेक्षा आहे. येणारी निवडणूक पुन्हा एकदा मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशीच होणार आहे. या ठिकाणी येणारी निवडणूक रंगतदार तर ठरणारच आहे, पण पक्ष नक्की कोणाचा याचा निकाल अजूनही बघण्यासाठी नवीन वर्षाची वाट बघावी लागेल. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा.